वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्यावरती भ्याड हल्ला. अकोले तालुक्यातील चितळवेढे या ठिकाणी अज्ञात तरुणांकडून गाडीवरती दगडफेक. अकोले पोलीस घटनास्थळी दाखल.
त्याकडेची एक महत्वाची बातमी ही म्हणावी लागेल. वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडल्या गेलेल्या आहेत आणि एकूणच त्यांना अकोले तालुक्यातील राजूर शिवारामध्ये ते फिरत असताना त्यांच्या गाडीवरती हा एक भीषण हल्ला झालेला आहे. सध्या वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते आपल्याबरोबर थेट फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. नक्की काय सांगाल, संपूर्ण हा नक्की घडला होता?
हे आमचा संध्याकाळचा दौरा सगळा संपवून मी संगमनेरकडे यायला निघत होते, तेव्हा मध्ये एका ठिकाणी काही मुलं उभे होते आणि त्यांनी अचानक दगडफेक केली गाडीवरती. गाडीची पुढची काच पूर्ण फुटलेली आहे. आम्ही सगळे सुखरूप आहोत, पण गाडी डॅमेज झालेली आहे पूर्ण.
ताई, नक्की हे मुलं नक्की कोण होते, काही माहिती तुम्हाला समजली आहे का?
नाही, इतकं घाईत ते सगळं झालं की नाही नाही, काही घाईत एवढं झालं की कोण मुलं होती, काय होती, काहीच कळलं नाही आणि कुठे गेले तेही लक्षात नाही आलं.
ते तुमच्या बघण्यात कधी होते का?
कारण आम्ही फोनवर एका माझ्या संबंधित माणसाशी बोलत होते तेव्हा हे सगळं झालं. तेव्हा बाहेर कोण उभं होतं काय मला त्याच्याकडे काही लक्ष देता आलं नव्हतं.
तुम्हाला काही इजा वगैरे यामध्ये या संपूर्ण प्रकारामध्ये झाली आहे का?
नाही नाही, I am safe. काचा सगळ्या अंगावर आणि तोंडावर वगैरे उडाल्या होत्या, पण I am safe, असं काही प्रॉब्लेम नाही.
तुमच्या बरोबर ज्यावेळेस हा हल्ला झाला त्यावेळेस गाडीत नेमकी कोण कोण होतं?
माझे सगळे सहकारी सोबत होते. आम्ही काही गाड्या पुढे संगमनेरच्या दिशेने निघालो, काही कामं उद्याची लाईन अप करायची होती. बाकी सगळे कार्यकर्ते जेवणासाठी थांबले होते एका ठिकाणी. तिथून बाहेर निघाल्यावर लगेचच 2-3 मिनिटातच हे सगळं झालं.
ताई, नक्की काय अशा प्रवृत्तीचा कशा शब्दात तुम्ही निषेध कराल आणि नक्की काय सांगाल, काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला?
आता हे सगळं माझ्या ऍक्च्युली समजण्याच्या पलीकडचं आहे, पण ठीक आहे, राजकीय आहे काय आहे आता ते समजेल आपल्याला पुढे. पण या अतिशय म्हणजे निंदाजनक आहे हे सगळे प्रकार. इलेक्शनच्या वेळेस हे सगळं होणं हे चुकीची गोष्ट आहे.
या संदर्भात तुम्ही काही पोलिसात तक्रार वगैरे करणार आहात का?
पोलीस आलेत आता, ते बघतायत, काय इन्क्वायरी करतील, त्याच्यात समजेल पुढे काय होईल. हो.
ताई, शेवटचा प्रश्न, नक्की काय सर्वांना तुम्ही यातून काय आवाहन कराल नक्की?
नाही, मी माझ्या कार्यकर्त्यांना तर मी हे सांगेन की शांत राहा, जे आहे ते पोलीस बघतील. आणि अशा चुकीच्या घटना नाही घडल्या पाहिजे. आपण शेवटी लोकशाहीमध्ये आहोत, ही कुठल्या हेतूने झालंय, काय झालंय हे बघायला पाहिजे. त्या अनुषंगाने पुढे आम्ही पावलं उचलू.
नक्कीच एक ही मोठी बातमी या घडीची म्हणावी लागेल. वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते यांच्यावरती हा एक भ्याड हल्ला झालेला आहे. त्या हल्ल्यातून जरी बचावल्या असल्या तरी सध्या पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत व उत्कर्षा रुपवते ह्या सध्या सेफ असल्याचं जरी सांगत असल्या तरी ही जी आहे ती ही घटना राजकीय दृष्ट्या आहे की कोणत्या अन्य बाबींतून घडून आलेली आहे, नक्की ते हल्लेखोर नक्की कोण होते याबाबत नक्कीच पोलीस शोध घेतील. मात्र शिर्डी लोकसभेच्या मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस जशी निवडणूक जवळ येते तसं हे राजकारण तापत चाललंय व आता उमेदवारांच्या गाडीवरती भ्याड हल्ल्यासारखे प्रकार सध्या आपल्याला दिसून येत आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.